नमस्कार, मी Sanket Nalawade. तर आपल्या थोडसं प्रेरणादायी या सिरीजमध्ये आज आपण एका व्यक्तीला जे भेटणार आहोत, तर त्यांना का भेटणार आहे किंवा का प्रेरणादायी आहे हे तुम्हाला आता इंटरव्ह्यू घेतल्यानंतर कळेल. तर त्यांचं नाव आहे सुचित्रा खरवंडीकर आणि त्या म्हणजे स्वतः त्यांची एक स्वतःची इन्स्टिट्यूट आहे, त्याच्यामुळे ते आर्ट इन्स्टिट्यूट आहे आणि त्याच्यामुळे ते मेहंदी काढायला, कुकिंग, बेकिंग असे वेगवेगळे आर्ट शिकवतात. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे त्या स्वतः स्विमर आहेत, national swimmer, state level swimmer आहेत. आणि मेन म्हणजे त्या एक वेगळं म्हणजे काय काय रेअर आहेत, त्या रेअरच आहेत खरोखर म्हणायला हरकत नाही. का रेअर आहेत ते पण सांगतो, कारण का सेवन्टी एट पर्सेंट डिसेबल आहेत त्या. म्हणजे ती डिसेबिलिटी काय आहे तर ती मेनिंगो मायसेल मेनिंग Meningomyelocele. तर हा ही जी डिसेबिलिटी आहे ही रेअर असते, समथिंग म्हणजे दोन हजार किंवा म्हणा भरपूर दहा हजारातलं एक माणूस म्हणायला हरकत नाही. आणि ही जी डिसेबिलिटी आहे ही युएसचा जो हे आहे सिंगर आहे जॉन मेलेनकॅम्प, ज्याला युएसएचा life time life time achievement award भेटलेला आहे. आणि एक पॅरा ऑलिम्पियन आहे मॅट स्कॉट, यांना पण तो जडलेला आहे आणि त्यांनी देखील त्या लेवलला पोहोचलेले आहेत. तसं या मॅडम देखील भरपूर काय काय करतात. आता आपण इंटरव्ह्यू सुरूच करू त्यांच्या त्यांच्याबरोबर, नंतर तुम्हाला कळून येईल. नमस्कार.
नमस्कार.
बरं, तुमची ओळख सांगा थोडी.
अ, नमस्कार, मी सुचित्रा सुनील खरवंडीकर, अ, मूळची पुण्याची. अ, मी नॅशनल, स्टेट आणि नॅशनल पॅरास्विमर आहे, गोल्ड मेडलिस्ट. त्यानंतर मी मेहंदी आर्टिस्ट आहे. गेली अठ्ठावीस वर्ष माझं मेहंदीचं प्रोफेशन आहे. आणि ह्याच्यात सांगण्यासारखी वेगळी गोष्ट म्हणजे मी मेहंदीमध्ये पहिलं एश indiabookofrecords आणि asiabookofrecords केलेलं आहे. त्यानंतर मी व्हीलचेअर ढोलवादक आहे, पुण्यातली पहिली व्हीलचेअर ढोलवादक आहे. आणि अ, त्याचबरोबर माझे अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे baking, icing, ice cream, cooking वेगवेगळे कोर्सेस पण आहेत.
त्याच्याबद्दल आपण आता बोलू त्यांच्याशी. तर हा जो तुमची जी डिसेबिलिटी म्हटला ती म्हणजे कोणती, मेनिंगो मायसेल, तर याच्याबद्दल थोडं सांगा ना, म्हणजे काय असते?
मायोसिल. Meningomyelocele हा खूप रेअर डिसीज आहे आणि अगदी जन्मल्या जन्मल्या अ, लहान त्या बेबीच्या पाठ नसा ज्या असतात त्या एक्स्ट्रा वाढलेल्या असतात.
हा ओके.
तर त्या एक्स्ट्रा वाढल्यामुळे कसं होतं, श्वास घेताना तो हंप येतो कंटिन्यू पाठीवर.
ओके.
तर ते अ, त्याचं ऑपरेट करून त्या सगळ्या एक्स्ट्रा वाढलेल्या नसा टाय करून ठेवतात बॅकला. ते ऑपरेशन खूप क्रिटिकल असतं आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ सेव्हन्टी पर्सेंट सेव्हन्टी ते एटी पर्सेंट लोकांमध्ये ते ऑपरेट करताना तो जो डिफेक्ट, एखादी नस कट होणं वगैरे, तर तो सेव्हन्टी एटी पर्सेंट लोकांमध्ये हा मेंदूमध्ये जातो.
ओके. हा. हं. ओके.
पण बाय ग्रेस ऑफ गॉड तो माझ्या लोअर बॉडीमध्ये गेला, त्यामुळे मला म्हणजे पायाला चालताना वगैरे प्रॉब्लेम झाले.
हं. म्हणजे तुम्ही जन्मापासूनच चालू शकत नाही, मी तर नंतर बघायला गेलं तर.
हा, चालू शकत नाही म्हणण्यापेक्षा थोडंफार मी आधी चालायचे, म्हणजे माझा उजवा पाय वीक होता हे खूप नंतर मग एक आठ मी जशी चालायला लागले तसं कळलं की माझा उजवा पाय पण वीक राहिलाय आणि त्याला जो आपल्या घोट्याला एक हाड असतं ते नव्हतं.
हा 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 हा. हा. हं.
सो तो घोटा माझा कसाही वळायचा.
ओके.
मग तेव्हा माझी लागोपाठ म्हणजे मी साधारण दोन तीन वर्षाची असेपर्यंत माझी एक आठ ते नऊ ऑपरेशन झाली.
ऑपरेशन झाले म्हणजे त्याच्यामध्ये कशासाठी ते केलं?
हा, ती हाड बसवायला असं ते काही त्याचा पाय तो सरळ राहील म्हणून, पण ती सगळी ऑपरेशन फेल गेली.
हं. हा.
मी तीन महिन्याची असताना, तीन ते चार महिन्याची असताना Meningomyeloceleचं माझं मेजर ऑपरेशन झालं.
ओके.
त्याच्यानंतर हे पायाचं कळल्यावर कंटिन्यू पायाची ट्रीटमेंट संचेतीला किंवा जेवढे पुण्यातले बेस्ट ऑर्थोपेडिक आहेत त्यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरू झाली आणि ती ऑपरेशन सगळी फेल गेली.
ओके. हा.
माझं तर मला ते काही सूट नाही झालं आणि माझा तो पाय परमनंटली वीक राहिला आणि थोडा शॉर्ट राहिला.
हा. ओके.
तर सुरुवातीला मी चालू शकायचे, म्हणजे माझं शिक्षण वगैरे सगळं व्यवस्थित, मी चालत जायचे, ॲबनॉर्मल चालायचे पण चालत होते. आणि जसं जसं मोठी झाले, त्या अँटीबायोटिक्स माझ्या एवढ्या झाल्या होत्या तोपर्यंत की नंतर नंतर त्यांनी माझं वजन पुट ऑन होत गेलं.
हा.
त्या अँटीबायोटिक्सचा कुठेतरी एक इफेक्ट होतो बॉडीवर, तर माझं वजन वाढत गेलं.
इफेक्ट म्हणजे ते Side effect.
हा, हो, डावा पाय व्यवस्थित होता, उजवा पाय फक्त डिफेक्टिव्ह होता.
पण त्यावेळी डावा पाय व्यवस्थित होता. हा. हा.
पण मग काय व्हायचं की मी खूप धावपळ, लहान मुल मुलं जसं असं सगळं चालणं बिळणं सगळं असायचं, मग माझा पाय सगळा डावा पायावर वजन यायला लागलं.
बरोबर आहे. हा.
मग हळूहळू हळू तो पण पाय माझा अफेक्ट होत गेला, तो पण वीक झाला.
म्हणजे काय झालं?
मग दोन्ही पायांना माझ्या जखमा व्हायच्या, मग त्या जखमाला अजिबात खालती पायाला म्हणजे गुडघ्याच्या खालती मला सेन्सेशन नाही.
नाही.
सो जखम झाली तर ती भरायला सहा सहा महिने लागायचे, म्हणजे अगदी बारीक काहीही झालं,
हम्म. ओके. म्हणजे सेन्सेशन नसल्यामुळे भरायला वेळ लागत होता.
हा सेन्सेशन नाही, ब्लड सर्क्युलेशन कमी, सो मला जखमा भरायला खूप वेळ लागायचा.
हम्म. ओके.
त्यामुळे मग आता अक्षरशः कसं व्हायचं की दरवर्षी माझी तीन चार महिने शाळा बुडायची.
ओके.
मी घरात बेडवर, कारण अजिबात चालायचं नाही, चाललं की ती जखम वाढायची, मग ते अजून कॉम्प्लिकेशन व्हायचं.
म्हणजे तुम्ही चालत शाळेला गेला किंवा काही काम करायला गेला, नंतर जखम जशा होतील त्या जखम भरायसाठी तुम्ही रेस्ट घ्यायची.
हा, हो, मी घरी घरातच असायचे, म्हणजे बाकी सगळं नॉर्मल, पण ते पायाला जखम आहे.
हम्म.
मग ते परत ते बरं होण्यासाठी हेवी अँटीबायोटिक, असं टाके कधी पडायचे खूप, म्हणजे ते कंटिन्यू चालूच होतं.
हा. म्हणजे ती जखम टाके पडे तोपर्यंत जायची.
टाक हो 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 तेवढी जायची. म्हणजे एक तर असं झालंय की माझं पूर्ण उजव्या पायाचं करंगळी कट करावी लागली होती मी पाचवीत असताना.
हा. हा.
जखम झाली दोन पायांच्या मध्ये, बोटांच्या मध्ये, ते स्टिच केलं.
हम्म.
ते स्टिच केल्यावर काय, आता मी पाचवीत होते, माझ्या भावाची मुंजी होती, तर खेळ खेळ खेळायचो, त्या टाके गेले सुटून सगळे.
आणि मग ते इतकं वाढलं की डॉक्टर म्हणाले करंगळी ठेवण्यात काही पॉईंट नाही, तर तुम्ही कट करून टाका. मग ती कट केली.
म्हणजे तुम्हाला सेन्सेशन नसल्यामुळे ती करंगळी साईडलाच राहायची.
हा, ती साईडला. आणि मध्ये म्हणे की ते अति त्याचा काही उपयोग नाही आणि ते मध्ये मध्ये येणार सतत आणि ते सतत त्याला काहीतरी लागत राहणार.
हम्म. बरोबर आहे.
मग ती करंगळी पण माझी कट केली. म्हणजे इथपर्यंत माझे पायाचे प्रॉब्लेम्स होते. आणि ते जखमांचा सिलसिला दोन हजार अठरा पर्यंत चालूच होता माझा, म्हणजे सतत.
दोन हजार अठरा म्हणजे अलीकडपर्यंत.
हो, आत्ता अगदी.
मग शाळेला जाताना वगैरे कसं, म्हणजे बस म्हणजे ते कसं
हा, नॉर्मल मला घरचे सोडायचे आणायचे, तो बाकी मला तसा काही प्रॉब्लेम नव्हता. मेजर हे चालणं आणि सतत पायाला लागत राहायचं.
लागत राहील, म्हणजे ते एक तुमचं म्हणजे अडसर म्हणूया ना आपण, एक अडचण असायची, पण त्याच्यातून तुम्ही देखील शिकला, शिक्षण सोडलं नाही पण.
हा, हो, ऍक्च्युली ऍक्च्युली येस. शिक्षण सोडलं नाही. शिक्षण सोडणं ऑप्शन आमच्या इम्पॉसिबल.
इम्पॉसिबल.
मला शिक्षणात कुठलीही सूट मिळाली नाही. जखमा झाल्यावर मी घरात असायचे, माझे बाबा घरी ट्युटर आणायचे, ते मला घरी शिकवायचे आणि परत त्यांना नेऊन सोडायचे.
हा हा
म्हणजे इतकं शाळेतनं वह्या घरी यायच्या सगळ्या.
हा.
सो शिक्षणात कुठेही सुटका किंवा सूट मला कधीही मिळाली नाही.
नाही, म्हणजे महत्वाचं म्हणजे बाबा आई वडिलांनी तुम्हाला ही ही केली, मदत केली, हो नाही तू शिकायला पाहिजे.
हो हो, येस येस. नाही नाही, आता मी ह्याच्यामध्ये एक महत्वाचं सांगेन की मी एवढी इंडिपेंडंट होण्यामागचं मेन रिझन जे आहे ते माझे आई वडील आणि माझी फॅमिली आहे. त्यांनी मला कधी असं डिसेबल्ड हे ट्रीटच केलं नाही.
हम्म. ट्रीटच केलं नाही.
काय झालंय, नॉर्मल तर आहे, शिक्षणात काय प्रॉब्लेम येणार आहे, डोकं चांगलं आहे ना, मग अभ्यास कर.
हा. हम्म. हम्म.
हे असं होतं आमच्या घरचं वातावरण की कुठल्याही गोष्टीत मला तशी सूट नाही मिळायची की हे करू नको, ठीक आहे बाबा जाऊ दे, पेपर देऊ नको, असले काही प्रकार नव्हते.
सूट नाही
अभ्यास करायचा व्यवस्थित, हा नॉर्मल आहे, मार्क मिळवायचे आणि मार्क पण मिळवायचे.
पेपर द्यायचे, नॉर्मल आहेस तू बाबा, नॉर्मल मुलगी आहेस आणि तू
म्हणजे असं नाही की पेपर दिले आणि चला आपलं ढकललं जातंय पुढे. सो मला ते काही कन्सेशन
म्हणजे ते डिसेबिलिटी अशी नाहीच आहे, म्हणजे तू नॉर्मल आहेस बघ, संपला विषय.
नाही. हा, येस येस. हे घरनं असल्यामुळे प्रचंड कॉन्फिडन्स मला त्याच्यामुळे आला.
मग त्यातून तुम्हाला कॉन्फिडन्स देखील मिळाला, म्हणजे घरातले सगळे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड भेटलं सगळ्यांना.
हो हो हो, खूप खूप खूप.
मग तुमचा भाऊ पण आहे म्हटलं ना, म्हणजे त्याने त्याने देखील तुम्हाला सपोर्ट नंतर कसं, मग याच्यातून तुमचं आता शिक्षण वगैरे गेलं.
हो, माझा धाकटा भाऊ आहे, खूप सपोर्ट केला. हो हो
मग म्हणजे मला एक तुम्हाला विचारायचं आहे, कसं असतंय आपल्याला डिसेबिलिटी असेल तर एक मनाला वाटते ना आईला, म्हणजे कसं असतं माहिती का, मला डिसेबिलिटी आहे आणि ही सगळी खेळताना दिसतात, पळताना दिसतात, असं कधी वाटायचं का किंवा कसं व्हायचं?
हो हो हा. नाही वाटायचं, कारण मी पण जायचे खेळायला, मार खायचे पण जायचे, घरी येऊन खूप बडवायचे बाबा, कारण बूट फेकून द्यायचे मला, बूट नाही घाल, लहान होते बूट नाही आवडायचे, सगळ्यांचे चपला असायच्या, मला ते कंपल्सरी कॅनव्हासचे शूज असायचे, मला ते आवडायचं नाही, मग मी ते फेकून द्यायचे, कुठेतरी खड्ड्यात लपव, असले खूप उद्योग केले, मग मार खायचे पण खेळायला जायचे.
हम्म. हा. हा.
म्हणजे
म्हणजे त्यांची काळजी काय की तू खेळ, पण ते घाल घालला तुला जखमा व्हायला नको.
हा, लागू देऊ नको. हा, आणि मला ते बूट घालून खेळायला आवडायचं.
कारण काय कसं असतं, आपण म्हणतो ना की आजारी पडलो ना की जेवढे दिवस आजारी तेवढे दिवस आपले वाया गेले समजायचे, म्हणजे पॉईंट.
हा, बरोबर.
मग तसं तुमचं तुझं व्हायला नको बाबा, म्हणून बाबा तुझी आई वडील काळजी घ्यायची वगैरे.
म्हणून ते म्हणजे हो हो हो
मग त्यानंतर तुम्ही जे म्हटलं की बाबा तीन चार वर्षापर्यंत तुमचे ऑपरेशन झाले, त्यानंतर मग ते सगळं थांबला सिलसिला कसं झालं?
हो. नाही, कंटिन्यू बाबा दाखवत राहायचे नवीन नवीन डॉक्टर्सना, पण फायनली मग मुंबईला डॉक्टर ढोलकिया म्हणून होते, तेव्हाचे खूप फेमस डॉक्टर होते ते.
हा.
तर त्यांनी सांगितलं की आत्ता तुमच्या मुलीची ही जी स्टेज आहे ही बेस्ट आहे, ह्याच्याहून जास्त डेव्हलप होणार नाही, तुम्ही काही दाखवू नका, कुठलंही ऑपरेशन कितीही केली तरी याचा काही उपयोग होणार नाहीये.
हम्म. बेस्ट आहे. हम्म. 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 हम्म.
ती आत्ता जे आहे ते अतिशय चांगलं आहे, अजून ह्याच्यात बिघाड होण्यापेक्षा तुम्ही आता ऑपरेशन्स वगैरे सगळं थांबवा.
हम्म. थांबवा.
हा, कॅलिपर्स घाला, तुम्ही बुटांमध्ये काही नवीन आला एक्सटर्नल काही असेल ते करा, पण ऑपरेशन नाही.
थांबवा.
त्यानंतर माझं ऑपरेशन आणि मेडिकेशन पूर्ण थांबलं. जवळजवळ मी सात आठवीत नववीत असताना.
नवीन म्हणजे तोपर्यंत तुमचं ऑपरेशन म्हणा किंवा अँटी अँटीबायोटिक म्हणा, आणि त्या अँटीबायोटिकचा मारा एवढा झाला किंवा त्याच्या साईड इफेक्टमुळे तुम्हाला बाकी पण शरीरावर परिणाम झाला.
हा हा चालू होतं सारखं ट्रीटमेंट. हो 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 हो, माझं वजन खूप पुट ऑन व्हायला लागलं.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर.
मग हे सगळं झालं, मग याच्यामध्ये कसं झालं, म्हणजे शाळा वगैरे झाली, मग कुठपर्यंत शिकला तुम्ही, कसं आहे?
माझं बीकॉम झालंय गरवारे कॉलेजमधनं.
बीकॉम गरवारे कॉलेजमध्ये.
हो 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 हो.
मग त्याच्यावेळी मग म्हणजे आणि तुम्हाला देखील म्हणजे आता कसं आहे डिसेबिलिटी असल्यानंतर म्हणजे तुम्हाला मित्र परिवार कसा भेटला?
भरपूर मित्रमैत्रिणी.
हम्म.
माझा स्वभाव खूप बोलका आहे, त्यामुळे भरपूर मित्रमैत्रिणी होते कॉलेजमध्ये पण.
हा. हम्म, हम्म.
कुठल्याही कॉलेजची फन मजा मी काही मिस नाही केलं.
हा, हा.
रेग्युलर कॉलेजला जायचे, सोडायला आणायला घरनं असायचे.
हम्म. हम्म.
नंतर मग मी अठरा पूर्ण झाल्यावर मला माझी गाडी मिळाली. त्याच्यानंतर तर म्हणजे स्काय is the limit झालं, इतकी मी पुण्याभर फिरलेली आहे. हो, लिमिटेशन्स मला लिमिटेशन्स कशालाच नव्हते, मी खरं सांग.
काही नाही. नाही म्हणजे कसं असतंय माहितीये का, म्हणजे आता आपण पाहिलेलं आहे की बाबा आपल्या मुलग्याला किंवा मुलगीला काही डिसेबिलिटी म्हणजे घरातले खचलेले असतात, पण मेन म्हणजे तुमचे आईवडील खचलेले नव्हते, खचले नाहीत, आणि त्यांनी तुम्हाला हे दिलं की तुला काय झालेलं नाही, तू ये, तू हे कर, तू ते कर.
हो बरोबर. अजिबात नाही नाही नाही. हो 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 हो.
मग त्यावेळी काय खेळामध्ये वगैरे बघायचं त्यावेळी काय?
नाही नाही, तेव्हा मला तेवढं डोकंच नव्हतं खेळायचं. <laughs> म्हणजे निवांत होते असं काय. आणि स्विमिंगला जायचे सुट्ट्यांमध्ये, जे स्विमिंगला घालतात ना मुलांना तसं जायचे, पण बाकी असं काही फोकसच नव्हता लाईफवर.
हा हा हा.
रोज आलं चला जा कॉलेजला, मजा करा, हे करा ते करा. फक्त मेहंदी मनापासून आवडायची, आर्ट आवडायचं.
मग ते त्यावेळीपासून मेहंदी.
मेहंदी मला मी सातवीत आठवीत असल्यापासून मी मेहंदी काढते, मी मेहंदीच्या ऑर्डर्स घेते, ते तेव्हापासून सुरू झालंय.
हम्म, हम्म, हम्म. त्यापासून सुरू झालं.
हो.
मग मेहंदी म्हणा किंवा बाकी तुम्ही काय करणार, वाचन कसं आहे त्यावेळेस, काय होतं काय?
वाचन माझं तेव्हा खूप होतं, पुस्तकं वाचायला आवडायची.
हम्म.
म्हणजे दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत मी ययाती वाचलेले, कारण तेव्हा आदल्या दिवशी बाबा पुस्तक घेऊन आले आणि मला ते सोडवेच ना, म्हणजे बाबांना असं म्हणलं तुम्ही कशाला आणलं आता, आता मी ते वाचणार.
हा. हम्म, हम्म.
सो दहावीच्या बोर्डाच्या मध्ये मी ययाती वाचलं, इतकी मला वाचनाची आवड होती.
मग ते म्हणजे आपण एक म्हणूया का, ते वाचनाची आवड म्हणा किंवा तुम्हाला घरातला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणा, किंवा म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणण्यापेक्षा सपोर्टिव्ह, की याच्यामुळे तुम्हाला हे झालं की नाही बाबा मला देखील करायला पाहिजे आणि मी करतोय आणि मला आनंद मिळत गेला याच्यामध्ये.
हो हो येस.
म्हणजे निगेटिव्ह कोण बोलत नाही, तुला हे झालं तू हे करू शकत नाही असं कोणी बोलत नाही कसं?
नाही असं फारसं नव्हतं, उलट कर काहीतरी कर, घरात बसू नको निवांत.
हम्म, हम्म, हम्म.
मग घरात बसलं की मी ह्यांचं डोकं खायचे, त्यामुळे मी कर काहीतरी शिकत राहा करत. आणि मला स्वतःला आर्टची अतिशय आवड होती, अतिशय.
हम्म. हम्म, हम्म.
मग मी सतत सुट्टीमध्ये नवीन कोर्स शोधायचे, ते शिकायचे, मग ते सामान घरी आणून ते करा.
हम्म, हम्म.
कारण तुम्ही म्हणलात तसं की सारखं बाहेर मला खेळायला जाता यायचं नाही, मग घरात बसून काय करणार, मग मी आर्ट करायचे.
जात आहेत.
त्यातनं मला ती आर्टची आवड खूप जास्त निर्माण झाली.
मग आर्ट म्हणजे मग त्यावेळी तुम्ही मेहंदी म्हणा, चित्रकला वगैरे
मेहंदी, सिरॅमिक होतं. सिरॅमिक तेव्हा खूप नवीन आलं होतं.
ओके.
पॉटवर ते वेगवेगळे डिझाईन करतात क्लेनी, हा, ते म्युरल्स होते.
हा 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 हा
इतकं आर्टमध्ये मी ते डॉल्स करायचे. आता पूर्वी जे माझ्या एजचे लोक असतील, फॉर्टी फाय फिफ्टी एज, त्यांना माहिती असेल की त्या स्ट्रॉच्या डॉल्स वगैरे करायचे.
हम्म. किती साली ते साधारण? एक नाईन्टी.
एटी नाईन्टी नाईन्टीजच्या आसपास.
ओके. हा हा हा.
तर तेव्हाच जे काय आर्ट अँड क्राफ्ट होतं मी सगळं केलं, सगळं.
हम्म हम्म. म्हणजे बसून राहायचं नाही, नाहीतर हे काय काय करून नाही.
नाही नाही, बसून नुसतं बसून नाही, नाही शक्यच नाही.
पण त्याच्यामध्ये तुम्ही मेहंदी म्हणला, आता हे पॉटवर म्हणला, चित्रकला पण होती का?
हो, भरपूर आर्ट. हो, चित्रकला पण.
चित्रकला पण होती.
हो, पण <laughs> मी एलिमेंटरी इंटरमिडिएटच्या परीक्षेमध्ये नापास झालेली एकमेव स्टुडंट आहे आमच्या शाळेतनं.
म्हणजे हे सगळं करत
<laughs> बट आर्टची आवड होती, पण तेच म्हणा ना, बाउंड्रीज असायच्या त्याला.
नाही नाही
एलिमेंटरीला म्हणजे एवढंच काढायचं, असंच काढायचं, मग मला ते नाही जमायचं.
हम्म.
मला माझं स्वातंत्र्य पाहिजे, मी ते करणार.
म्हणजे तुम्हाला चित्रकलेची पण आवड आहे त्यावेळीपासून आहे, पण एलिमेंटरी आणि इंटरमिडिएटला जे सेट रूल असतात ते रूल मला नको आहे, मला बाउंड्री नको आहे, मी माझ्या मेहनत करणार.
येस. हा, रूल मला नको. हा, बस, बाउंड्री नाही आवडत मला कुठेच.
म्हणजे हे असं होत गेलं.
हा,
तर मंडळी आपण आता पाहिलं की बाबा यांचं शिक्षण झालं, शिक्षण बी कॉम पर्यंत झालं आणि त्या ते ही जी डिसेबिलिटी आपण जी म्हणतोय ती डिसेबिलिटी आणि पॉझिटिव्ह मध्ये घेतली आणि त्याच्यामध्ये त्या एवढे शिकल्या. आणि फक्त असं नाही किंवा नाही बाबा अभ्यासच करा आणि एवढे मार्क काढा असं नाही, तर त्याच्या बरोबर आर्टमध्ये देखील आवड, वाचनामध्ये, म्हणजे त्यावेळी पण पुस्तक वगैरे भरपूर,
भरपूर. मी महाभारताचे सगळे खंड नववी आणि दहावीत असताना वाचलेले.
मग त्याचा परिणाम झाला असेल ना चांगला, म्हणजे ते म्हणतो ना आपण म्हणजे
खूप परिणाम, खूप परिणाम. मला अतिशय महाभारत, रामायण ही जी काय आपली हिस्ट्री किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप लहानपणापासून मी हे सगळं ऐकत आली आहे.
हम्म
आणि तो जो इम्पॅक्ट झाला ना माझ्या मनावर की काहीही झालं तरी हार नाही मानायची.
हम्म हा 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 हा
तुम्ही दमलात, काहीतरी एखादी गोष्ट तुम्हाला अचीव्ह करायची आहे, तुम्ही दमलात तर तुम्ही थोडंसं थांबा, पण ती अचीव्ह होईपर्यंत तुम्ही ती गोष्ट सोडू नका तुमच्या मनातनं.
थांबा, सोडू नका.
हे मी तिथून शिकले.
म्हणजे ते म्हणतात ना वाचन पाहिजे, कारण का वाचन ज्यावेळी पुस्तकं जी असतात म्हणजे ती माणसं आपल्या घरात असतात, मग त्याचा तुम्हाला फायदा झाला नाही बाबा शिवाजी महाराजांनी या अशी परिस्थिती असून देखील याच्यातून ते पुढे गेले.
येस येस. हो हो, खूप फायदा झाला. हो हो. शिवाजी महाराजांचा इम्पॅक्ट माझ्या मनावर, माझ्या मेंदूवर अतिशय आहे.
हम्म हम्म हम्म. नाही ते म्हणतात ना त्यांचं तुम्ही एकदा वाचा, बाकी काय वाचा सोडा, पण शिवाजी महाराजांचं सगळं चरित्र वाचा, बास होतं की बाबा तुम्ही आयुष्यात आयुष्य शिकवता.
बास होतं तुम्हाला शिवाजी महाराज. हो, आयुष्य शिकवतात. बरोबर.
तर मंडळी असं यांचं बालपण गेलं, बीकॉम झालं आणि त्याच्यामध्ये यांचं जे वाचनाची आवड म्हणा किंवा हे म्हणा याच्यामध्ये त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि त्यांचं माइंड एकदम स्ट्रॉंग झालं.
येस.
म्हणजे आपण म्हणतो की आता या स्ट्रॉंग वुमन त्यांचे आपण आता इंटरव्ह्यू घेतोय. तर हा झाला पहिला भाग. तर दुसऱ्या भागामध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.